श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे सहासष्ट. वसिष्ठ पुढे म्हणाले, सर्वत्र स्थित असलेले परब्रह्म हे जीवाचे बीज होय. जीवांमध्ये अनेक जीवजाती एकात एक अशा असतात. त्यांच्या उपासनांच्या क्रमभेदाप्रमाणे ते स्थिती पावतात. म्हणून जे श्रेष्ठ असेल त्याची उपासना करावी. देवांची उपासना करणारे देव होतात, यक्षांची उपासना करणारे यक्ष होतात आणि ब्रह्माची उपासना करणारे ब्रह्मतत्वाला पावतात. यासाठीच जीवाला ब्रह्मभावाने सुसंस्कृत करावे. जीवाला व्यसनतापांनी म्लान करू नये. यावर रामाने विचारले, जाग्रत व स्वप्न यात भेद कोणता? या दोन्ही अवस्थांमध्ये अपरोक्षावभास सारखाच होत असताना जाग्रतावस्थेमधील आभास सत्य का आणि स्वप्नातील आभास मिथ्या का आहे? वसिष्ठ म्हणाले, रामा, ज्यातील अनुभव स्थिर असतात तिला जाग्रतावस्था म्हणतात आणि ज्यातील अनुभव अस्थिर असतात तिला स्वप्नावस्था म्हणतात. जागेपणी पाहिलेला पदार्थ पुन्हा पुन्हा दिसत असतो, पण आज स्वप्नात पाहिलेला पदार्थ उद्या दिसत नाही. हाच या दोन अवस्थांमधील फरक होय. स्वप्नातील पदार्थ जर अन्यकाली दिसू लागतील तर ते स्वप्नही जाग्रत होईल आणि जागेपणी पाहिलेले पुन्हा दिसणार नाहीत तर ते जाग्रत देखील स्वप्न होईल. स्वप्नही स्वप्न स्वप्नसमयी स्थिर असल्याने त्या वेळेपुरते जाग्रत असते आणि जाग्रत जाग्रत काळी अस्थिर असेल तर ते स्वप्नच होय. ज्याच्या योगे जीव वाचतो तो जीवधातू म्हणजे तेज वा वीर्य शरीरात असतो. शरीर जेव्हा मन, कर्म आणि वाणी यांच्या योगाने व्यवहार करू लागते तेव्हा जीवधातू प्राणवायूने प्रेरित होऊन हृदयातून बाहेर पडून संचार करू लागतो आणि शरीराच्या अंतर्नाड्यांमध्ये ज्ञान उत्पन्न होते. हे ज्ञान चित्तरूप असून त्यात जगदभ्रम लीन असतो. ह्या स्थितीला स्वप्नस्थिती म्हणतात. चित्तरूपी संवित जेव्हा नेत्रांमध्ये पसरून नाना आकार विकारांनी युक्त असलेले रूप आपल्या ठिकाणी पाहते तेव्हा त्या अवस्थेला जाग्रत अवस्था म्हणतात. म्हणून जागेपणीचा अनुभव पुन्हा पुन्हा येतो, पण स्वप्नस्थितीमधील अनुभव पुन्हा येत नाही.
कायिक व वाचिक विक्षेपांचा उपशम झाला म्हणजे स्वप्नस्थितीचा उदय होतो. कायिक, वाचिक व मानसिक अशा तिन्ही विक्षेपांचा उपशम झाला म्हणजे सुषुप्तीचा उदय होतो. सुषुप्तीमध्ये शरीरक्षोभ नष्ट होऊन जीवधातू शांत होतो व स्वस्थ राहतो. सर्व वायू सम झाल्याने हृदयातील खळबळ शमते आणि नाड्यांमध्ये संवित उत्पन्न होत नाही. त्यामुळे त्यावेळी स्वप्नस्थितीचा अभाव असतो आणि चित्तवृत्ती नेत्रांकडे व इतर रंध्रांकडे येत नसल्याने जाग्रतावस्थेचाही अभाव असतो. सुषुप्तीकाळी जीव ब्रह्माशी मिळून जातो असे श्रुती सांगतात, तरीही तो दीपवत असतो, कारण गाढ झोपेमध्ये जीव अहम या संस्कारासहित ब्रह्माशी मिळत असतो. जीवाचा अहंकार सूक्ष्म रूपाने जागृत असल्याने तो ब्रह्माशी मिळून गेला तरी त्याला ब्रह्मसाक्षात्कार होत नाही, कारण अहंकार आतल्या आत स्फुरण पावत असतो. जीवाकार चिती मनोरूप उपाधी लीन झाल्यामुळे स्वच्छ होते आणि स्वाभाविकपणे ब्रह्माशी एकरूप होते. भेदवासना विलय पाहून जीव ब्रह्माचे आत्यंतिक ऐक्य होते असे येथे श्रुतींना सांगायचे नाही, हे ध्यानात घेणे गरजेचे आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.